चटपटीत चविष्ट कैरीचे लोणचे पारंपरिक तरीही खूप साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवायचे आणि बुरशी न चढता लोणचे अजिबात खराब होऊ नये यासाठी खूप छोट्या छोट्या परंतु महत्त्वाच्या असलेल्या टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये दिल्या आहेत. ह्या टिप्स फॉलो करून तुम्ही बनवलेले लोणचे स्वादिष्ट होण्यासोबतच खात्रीपूर्वक 2 वर्षापेक्षाही जास्त टिकेल. त्यासाठी स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एकही टिप्स मिस व्हायला नको. लोणच्यासाठी ताज्या, कडक आणि आंबट असलेल्या कैऱ्या निवडून घ्या. मी ह्या 3 किलो कैऱ्या बाजारामधूनच फोडी करून आणल्या आहेत. तुम्ही जर कैरीच्या फोडी घरी करून घेत असणार तर कैऱ्या आणल्यानंतर आधी स्वच्छ धुवून नंतर कापडाने कोरड्या करून घ्या. सर्वप्रथम कैरीच्या देठाचा काळा असलेला भाग आणि बिया काढून घ्या आणि बियांच्या खाली असलेला हा पातळ भाग सुद्धा काढून घ्या. बाजारामध्ये लोणच्याच्या कैऱ्या खूप आधीपासून येत असल्या तरी सुद्धा पहिला पाऊस पडल्यानंतरच्या कैऱ्या लोणच्यासाठी सर्वोत्कृष्ट असतात आणि पारंपरिक पद्धतीमध्ये सुद्धा सांगितले आहे की पहिला पाऊस पडल्यानंतर घातलेले लोणचे चवीला उत्कृष्ट आणि टिकाऊ सुद्धा होते. आताची ही वेळ लोणचे बनवण्यासाठी सर्वोत्तम आहे. कैऱ्या कापून घेताना काही फोडींना क्रॅक्स येतात. ह्या फोडी वेगळ्या करून घेतल्या नाही तर लोणचे खराब होण्याची भीती असते, म्हणून क्रॅक्स आलेल्या सर्व फोडी वेगळ्या करून घ्या. ह्या क्रॅक्स आलेल्या कैरीच्या फोडी आहेत, जवळपास अर्धा किलो फोडी आहेत. ह्या फोडींचे लोणचे घालायचे असेल तर ते सेपरेट घाला आणि लवकर संपवा, किंवा ह्या फोडींपासून बनवलेली आंबट गोड भाजी सुद्धा छान लागते. बाजारामधूनच कैरीच्या फोडी करून आणल्यामुळे कैऱ्या स्वच्छ करून घेता येत नाहीत. आता ह्या फोडींना लागलेली धूळ आणि कचरा वगैरे पाण्याचा वापर न करता स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यासाठी सर्व फोडी येतील एवढे मोठे आणि स्टीलचेच भांडे घ्या. स्टील व्यतिरिक्त दुसरे भांडे घेतले तर भांड्याला डाग पडतात आणि लोणचे सुद्धा खराब होऊ शकते. सर्व फोडी भांड्यामध्ये घाला. कैरीचे लोणचे जास्त दिवस टिकवायचे असेल तर कैरीच्या फोडी करून घेतल्यानंतर पाण्याचा वापर अजिबात करू नका. नंतर मी 1.5 वाटी साधं खाण्याचं मीठ घेतलं आहे, ग्रॅममध्ये 300 ग्रॅम आहे. तुमच्याकडे खडे मीठ असेल तर ह्या मिठाऐवजी खडे मीठ घाला. खडे मिठामुळे लोणचे आणखी छान बनते. आणखी महत्त्वाची टीप, तुम्ही ह्या लोणच्यामध्ये जे मीठ घालणार आहात ते वापरात असलेले मीठ घेऊ नका, तर नवीन पॉकेटमधीलच मीठ घ्या. मीठ घालताना सर्व बाजूंनी पसरवून घाला. 3 चमचे हळद घालत आहे, हळद सुद्धा सर्व बाजूंनी पसरवून घाला. आता ह्या सर्व फोडींना घातलेले मीठ आणि हळदीची कोटिंग व्यवस्थित होण्यासाठी अशा प्रकारे हलवून मिक्स करा किंवा चमच्याने मिक्स करून घेऊ शकता, परंतु लक्षात ठेवा चमचा पूर्णपणे कोरडा केलेलाच असावा. हळद आणि मीठ सर्व फोडींना व्यवस्थित लागलं आहे. आता यावर झाकण ठेवून 24 तास ठेवून द्यायचं आहे आणि दोन्ही वेळेस सकाळी आणि संध्याकाळी यावरील झाकण काढून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे बघा, फोडींचे प्रमाण थोडे कमी झाले आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस अशा प्रकारे छान हलवून मिक्स करून घ्या.
24 तासानंतर फोडींना मीठ आणि हळदीचं छान पाणी सुटलेलं आहे. हे सुटलेलं पाणी मीठ आणि हळदीचंच आहे, तरी सुद्धा हे पाणी काढलं नाही तर आपले कैरीचे लोणचे बुरशी चढून हमखास खराब होणारच. त्यासाठी फोडींमधील सर्व पाणी काढून घेणे आवश्यक आहे. पाणी काढण्यासाठी आधी चाळणीवर सर्व फोडी काढून घ्या आणि अर्धा तास चाळणीवरच पाणी निथळू द्या. कैरीच्या फोडींना सुटलेलं हे हळद मिठाचं पाणी फेकून द्या. अर्धा तास चाळणीवर ठेवल्यानंतर फोडींमधील एक्स्ट्रा असलेलं पाणी निथळून जाते, परंतु फोडींमधील पूर्ण पाणी निघालं नाही. हे बघा, आणखी पाणी आहे. फोडींच्या आतमध्ये असलेलं पाणी एका कॉटनच्या कपड्याने अशा प्रकारे दाबून काढून घ्या. हळदीचे डाग पडून कापड खराब होतो, यासाठी जुना असलेलाच कॉटनचा कापड घ्या. कैरीचे हे लोणचे करायला थोडी जास्त मेहनत लागते, परंतु त्यामुळेच लोणचे वर्षभरापेक्षाही जास्त टिकते. कैरीचे हे लोणचे एकदाच बनवायचे असल्यामुळे थोडी मेहनत घ्या. फोडींमधील पाणी कापडाने पुसून घेतल्यानंतर फॅनच्या खाली ह्या फोडी सुकवून घ्यायच्या आहेत. फोडी सुकवून घेण्यासाठी सुद्धा जुना असलेलाच कॉटनचा कापड घ्या. सर्व फोडी कापडावरती पसरवून घ्या. फॅनच्या खाली ह्या फोडी 1 तास सुकवून घ्या. फोडींमधील पाणी आपण आधीच काढून घेतलं आहे, तरी सुद्धा 1 तास फॅनच्या खाली ठेवल्यामुळे फोडींमधील ओलसरपणा नाहीसा होतो आणि लोणचे खराब होण्याची भीती राहत नाही. कैरीच्या फोडी ड्राय होत आहेत. एवढ्या वेळामध्ये लोणच्यासाठी मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी सुरुवातीला साहित्य बघा. मी 3 किलो कैरीच्या फोडी घेतल्या होत्या, त्यामधील अर्धा किलो फोडी क्रॅक्स आलेल्या होत्या. म्हणजे मी तुम्हाला आता जे मसाल्यांचं प्रमाण सांगणार आहे ते 2.5 किलो कैरीच्या फोडींसाठी आहे. मसाल्यांमध्ये 1 चमचा मेथीचे दाणे, 1 चमचा कलोंजी, 1.5 चमचा हिंग, 1.5 चमचा ओवा, 100 ग्रॅम बडीशेप घेतली आहे, 50 ग्रॅम जिरे, 400 ग्रॅम लाल तिखट घेतला आहे. लोणच्यासाठी तिखट घेताना कमी तिखटपणा आणि लाल भडक रंगाचे तिखट घ्या. 150 ग्रॅम मोहरीची डाळ. तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर मोहरी मिक्सरमध्ये हलकीशी फिरवून घ्या आणि ती स्वच्छ करा. मोहरीची डाळ तयार होते. मोहरी मिक्सरमध्ये जास्त फिरवून घेऊ नका, नाहीतर मोहरीचा पावडर तयार होतो. आता हे मसाले भाजून घ्यायचे आहेत, त्यासाठी कढई गरम करून घ्या. यामध्ये पहिल्यांदा मी ओवा भाजून घेत आहे. मसाले भाजून घेताना मंद आचेवरच भाजून घ्या. ओवा भाजून घेतल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्या आणि ह्याच गरम कढईमध्ये कलौंजी भाजून घ्या. हे सर्व मसाले तेल न घालताच भाजून घ्यायचे आहेत. कलौंजी सुद्धा जास्त भाजून घ्यायची नाही, हलकासा धूर निघाल्यानंतर ओवा असलेल्या प्लेटमध्ये काढून घ्या. प्रत्येक मसाले भाजून घेण्यासाठी वेगळा वेळ लागतो, यासाठी सेपरेट भाजून घ्या.
मेथीदाणे छान बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्या, परंतु हे जळू द्यायचे नाहीत. मेथीदाणे सुद्धा कलोंजी आणि ओवा असलेल्या प्लेटमध्ये काढून घ्या. आता हे तिन्ही जिन्नस पसरवून घ्या आणि थंड होण्यासाठी ठेवून द्या. नंतर ह्याच कढईमध्ये जिरे सुद्धा भाजून घ्या. हे मसाले तुम्ही लोखंडी कढईमध्ये भाजून घेतले तर लोणचे खूप स्वादिष्ट होते. जिरे सुद्धा थंड करायला ठेवून द्या. नंतर बडीशेप सुद्धा मंद आचेवरच भाजून घ्या आणि प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून द्या. जिरे आणि बडीशेप यांची मिक्सरमधून जाडसर पावडर करून घ्यायची आहे. जिऱ्याची थोडी बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि बडीशेप जिऱ्यापेक्षा थोडा जाडसरच वाटून घ्यायचा आहे. हे बघा, बडीशेपचे काही दाणे दिसायला हवेत अशा प्रकारे जाडसर वाटून घ्या. नंतर मी 250 ml मोहरीचं तेल गरम करून घेत आहे. मोहरी तेलाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेल सुद्धा घेऊ शकता. धूर निघेपर्यंत तेल चांगलं गरम करून घ्या. नंतर गॅस बंद करा आणि तेल थोडं थंड करून घ्या. तेल पूर्णपणे थंड करून घेऊ नका. तेलामध्ये थोडासा हिंग किंवा थोडीशी मोहरीची डाळ घालून बघितल्यानंतर ते वर येईल एवढे तेल गरम ठेवा. आता ह्या तेलामध्ये हिंग घालून मिक्स करून घ्या. नंतर यामध्ये मोहरीची डाळ घाला आणि मिक्स करा. मोहरीची डाळ छान मिक्स करून झाल्यानंतर लाल तिखट घाला. तिखट सुद्धा छान मिक्स करून घ्या. नंतर यामध्ये आधी करून घेतलेली जिरे पावडर, बडीशेपची पावडर आणि आधी भाजून घेतलेले मेथीदाणा, ओवा आणि कलोंजी सुद्धा घाला. मेथीदाणा, ओवा आणि कलोंजी यांची पावडर करून न घेता ते अख्खेच घालायचे आहेत. तेलामध्ये सर्व मसाले परतून घेतल्यामुळे मसाला फोडींना चिकटून राहतो आणि लोणचे सुद्धा लवकर मुरते. हे सर्व मसाले चांगले एकजीव करून घ्या आणि पूर्णपणे थंड होऊ द्या. गरम तेलामध्ये सर्व मसाले घातल्यामुळे मसाले गरम आहेत. हा तयार मसाला गरम असतानाच लोणच्यामध्ये घातला तर लोणचे खराब होते, यासाठी मसाला पूर्णपणे थंड करून घ्या. लोणचे बनवण्यासाठी स्टीलचे मोठे असलेले भांडे घ्या. कैरीचे लोणचे बनवण्यासाठी स्टील, काच आणि चिनी मातीची भांडी या व्यतिरिक्त दुसऱ्या भांड्याचा वापर करू नका. फॅनच्या खाली सुकवून घेतलेल्या कैरीच्या सर्व फोडी भांड्यामध्ये घाला आणि थंड केलेला तयार मसाला सुद्धा घाला. आता यामध्ये मी 2 छोटे चमचे मीठ घालत आहे. सुरुवातीलाच कैरीच्या फोडींमध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ थोडं कमीच घाला. घातलेला मसाला आणि मीठ फोडींमध्ये चांगला मिक्स करून घ्या. लोणचे बनवताना वापरात येणारी सर्व भांडी स्वच्छ आणि कोरडी करूनच घ्या. पाणी अजिबात लागू देऊ नका. मसाला मिक्स करून घेतल्यानंतर मिठाचे प्रमाण मला थोडे कमी वाटत आहे, म्हणून मी यामध्ये आणखी 3 चमचे मीठ घालत आहे. आणखी मीठ घालण्याआधी थोडं टेस्ट करून बघा, नंतरच तुम्ही यामध्ये मीठ घाला. नंतर यामध्ये मी 100 ग्रॅम लोणच्याचा तयार मसाला घालत आहे.
परत एकदा सर्व मसाले चांगले एकजीव करून घ्या. मसाला तेलामध्ये आधी परतून घेतल्यामुळे फोडींना छान चिकटला आहे. भांड्यावर झाकण ठेवून 2 दिवस हे लोणचे ह्याच भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. दिवसातून 2दा लोणच्याला मिक्स करून घ्या. 2 दिवसानंतर लोणच्यामध्ये तेल घालायचं आहे. त्यासाठी मी 1.5 लिटर मोहरीचं तेल घेतलं होतं. त्यामधील 250 ml तेलामध्ये मी मसाले भाजून घेतले आणि उरलेले तेल गरम करून घेत आहे. तेल कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करून घ्या. नंतर गॅस बंद करा आणि हे तेल पूर्णपणे थंड करून घ्या. लोणच्यामध्ये तेल घालण्याआधी मसाला एकदा छान मिक्स करून घ्या. आता यामध्ये थंड केलेलं तेल घाला आणि हे तेल अजिबात गरम राहणार नाही याची काळजी घ्या. यामध्ये मी पूर्ण तेल घातलं नाही, थोडं तेल घालून छान मिक्स करून घ्या. कैरीचे लोणचे तयार आहे. हे लोणचे स्टोअर करून ठेवताना कोणती काळजी घ्यायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. लोणचे स्टोअर करून ठेवण्यासाठी काचेची किंवा चिनी मातीची बरणी घ्या. ही बरणी आधी गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, नंतर कडक उन्हामध्ये सुकवून घ्या. बरणीमध्ये अजिबात ओलसरपणा नको. तयार कैरीचे लोणचे बरणीमध्ये घाला. सर्व लोणचे बरणीमध्ये घालून झाल्यानंतर उरलेले जे तेल आहे ते सुद्धा घाला. फोडी तेलामध्ये पूर्णपणे बुडून तेल फोडींच्या वर आले पाहिजे एवढे तेल घाला. अशा प्रकारे फोडींच्या वर तेल आलं नाही तर आणखी गरजेपुरतं तेल गरम करा आणि ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर बरणीमध्ये ओता. फोडी जर तेलामध्ये बुडाल्या नाहीत तर काही दिवसांमध्येच फोडींना बुरशी येते. नंतर स्वच्छ आणि कोरडा असलेला कॉटनचा कापड किंवा रुमाल बरणीला बांधून घ्या आणि ह्या कापडावरती झाकण ठेवा. झाकण घट्ट लावायचे नाही तर हलकेच ठेवायचे आहे. 8 दिवस बरणीला हे कापड बांधून ठेवा आणि दररोज बरणी हलवून लोणचे मिक्स करून घ्या. नंतर कापड काढून झाकण घट्ट लावून घ्या. बरणीचे झाकण घट्ट असावे. जर सैल असेल तर कापड ठेवा आणि नंतर झाकण लावा. लोणच्याची बरणी नेहमी स्वच्छ आणि कोरड्या असलेल्या ठिकाणी ठेवा. 10 ते 12 दिवसामध्ये लोणचे खाण्यासाठी तयार होते. लोणचे काढताना स्वच्छ आणि कोरड्या असलेल्या चमच्यानेच काढून घ्या. लोणचे खाण्यासाठी काढताना बरणी वारंवार उघडू नका. तर महिनाभरासाठी लागणारे लोणचे लहान बरणीमध्ये काढून घ्या. या लोणच्यामध्ये साध्या मिठाऐवजी खडे मीठ घातले तर लोणच्याला आणखी छान चव येते आणि लोणचे टिकण्याची एक स्टेज वाढते. मी सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही लोणचे बनवले तर तुमचे लोणचे सुद्धा 2 वर्षापेक्षाही जास्त टिकणारच. रेसिपी आवडल्यास लाईक करून सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. आणि तुमच्या काही शंका किंवा सजेशन्स असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.